नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून अभिनय सरस्वती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झालेले आहे. पाहुयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ लवकरात लवकर सर्वात अगोदर पाहायला मिळतील. ज्येष्ठ अभिनेत्री b saroja devi यांचे अखेर निधन झालेले आहे. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. वृद्धापकाळाने निधन झाल्याचे समोर आलेले आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील एक प्रमुख व्यक्तिमत्व असणाऱ्या b saroja devi यांनी तामिळ, कन्नड, तेलुगू आणि हिंदी भाषांमधील चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी दोनशेहून अधिक चित्रपटांमधून आपली अभिनय कला प्रेक्षकांसमोर मांडली. सरकारकडून b saroja devi यांचं पद्मश्री आणि पद्मभूषण या नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. सरोजा देवी यांनी कन्नड चित्रपटसृष्टीतील महिला सुपरस्टार म्हणूनही ओळखलं जातं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेल्या महाकवी कालिदास या कन्नड चित्रपटातून त्यांना पहिला मोठा ब्रेक मिळाला. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी हा गाजलेला सिनेमा केला. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये प्रदर्शित झालेल्या पांडुरंग महात्म्यम या चित्रपटातून तेलुगू चित्रपटसृष्टीत त्यांनी पदार्पण केले. tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री b saroja devi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.